प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी अक्का फाउंडेशनतर्फे विक्रमी फायर आर्टमध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची चार लाख फूट म्हणजेच दहा एकर जमिनीवर भव्य प्रतिमा तयार करण्यात येणार आहे. एकाच वेळेस चार लाख फूट प्रतिमेचे फायर होणार असल्याचं पाहण्यासारखं राहणार आहे. कलावंत मंगेश निपणीकर हे महाराजांची भव्य प्रतिमा तयार करत आहेत. जगात पहिली एवढी मोठी फायरची प्रतिमा तयार होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वांच्या देखाव्यात राहिली पाहिजे, यासाठी दरवर्षी काहीतरी नवीन संकल्पना माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर हे करत असतात. अठरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता याचे उद्घाटन होणार आहे.
नमस्कार, अ, मी कलावंत मंगेश निपाणीकर. आपण अ, पाहत आहात की दरवर्षीप्रमाणे अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून आपण निलंगा या ठिकाणी अ, फार मोठ्या प्रमाणात शिवजयंती उत्सव साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण या ठिकाणी निलंगा येथे लांबोटा रोडला आपण अ, दहा एकरमध्ये फायर पेंटिंग या ठिकाणी साकारत आहोत. अ, ह्यात फायर पेंटिंगचा उद्घाटन सोहळा अ, अ, माननीय अक्कासाहेब, माननीय संभाजीभैया पाटील साहेब आणि माननीय अरविंद भैया पाटील साहेब यांच्या हस्ते दिनांक अठरा रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे. मी आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आपण सर्वांनी या ऐतिहासिक उद्घाटन सोहळ्याच्या भव्य फायर पेंटिंगचा आपण या ठिकाणी सहभागी व्हावं आणि अ, मानवंदना द्यावी.
कसं आहे स्ट्रक्चर स्ट्रक्चर कसं आहे?
स्ट्रक्चर याचं या अ, पूर्ण जमिनीचा आकार आहे दहा लाख अ, चार लाख स्क्वेअर फूट.
हम्म.
चार लाख स्क्वेअर फूट आकारामध्ये दहा एकरमध्ये ही फायर पेंटिंग तयार करण्यात आलेली आहे. या ठिकाणी साठ ते सत्तर मजूर या ठिकाणी आता काम करत आहेत. भुसा पसरवण्याचं काम करत आहेत, काट्या वेचण्याचं काम करत आहेत. या ठिकाणी म- प्रतिमेचं अ, रेखांकन पूर्ण झालेलं आहे आणि आता प्रतिमा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. उद्या सायंकाळीपर्यंत ही प्रतिमा बनवून तयार होईल आणि अठरा तारखेला याचं उद्घाटन.
Maharashtra T V twenty four करिता प्रतिनिधी सलीम शेखची रिपोर्ट, लातूर.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.